परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 1 ऑक्टोबर. स्वामी माधवनाथ. 1 ऑक्टोबरला आपण सर्वजण स्वामी माधवनाथांची जयंती उत्साहाने, प्रेमाने साजरी करतो. स्वामी माधवनाथांच्या जयंतीचे इतके महत्त्व आपल्याला का बरे वाटते? कोण होते ते? राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणतज्ज्ञ की अतिधनवान व्यक्ती? यापैकी ते कोणीही नव्हते. मग ते प्रेषित, प्रवचनकार, धार्मिक नेते होते का? तर या शब्दात बसतील असेही ते नव्हते. स्वामीजी मनुष्य घडवणारे जादूगार होते. जादूगार म्हटले की आपल्या डोळ्यांसमोर येते चतुर, हात चलाखी करण्यात वाकबगार असलेली व्यक्ती, जी अत्यंत बुद्धिमान असते, नजरबंदी करून आश्चर्याचा धक्का देते. ज्याच्यासमोर जादू घडली त्याचे निखळ मनोरंजन होते. स्वामीजी असेही जादूगार नव्हते. ते भवदुःख नाहीसे करणारे जादूगार होते. ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दात त्यांचे वर्णन करता येईल की पुढीलाची दृष्टी चोरीजे, हा दृष्टीबंधू निफजे, परी नवल लाघव तुझे, जे आपण पे चोरे. भवदुःख नाहीसे करताना व्यक्तित्वाच्या अहंकाराचा लेशही नसलेले, केवळ स्वरूपबोधाने उरलेले साक्षात्कारी संत. स्वामीजींचे एका शब्दात वर्णन करायचे म्हणजे मूर्तिमंत प्रेम. सर्व जीवांवर निष्काम निरपेक्ष प्रेम त्यांनी केले. मुलावर प्रेम करण्यासाठी आईला विचार करावा लागत नाही, ते सहजच वाहते. तसेच त्यांचे सर्व लोकांबाबत होते. त्यांच्या प्रेमाला आपपर भाव नव्हता. स्त्री पुरुष, लहान मोठा असा भेद नव्हता. स्वामीजींचे व्यक्तिमत्व आकर्षक होते. निर्मळ सुंदर गौरवर्ण त्यांना लाभला होता. त्यांच्या त्वचेला सुकोमल एक लोभस झळाळी प्राप्त झालेली होती. त्यांचा स्पर्श शांतवणारा, आश्वासक असा होता. व्यायामाची मजबूती शरीरावर दिसत असली तरी निबरपणाचा पूर्ण अभाव होता. अंगाला तेल लावून दिवसातून 3 वेळा ते स्नान करत असत, तरीही त्यांचा देह भौतिक सौंदर्यापेक्षा वेगळा, अधिकच सुंदर होता.
नाम स्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर असा पुण्यवान देह असल्यामुळे तो सौंदर्यात आगळावेगळा दिसत असे. त्यांच्या सर्वांगातून प्रेम पाझरत असे. तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे असे त्यांच्या संपर्कात येणाऱ्या सर्वांनाच वाटत असे. स्वामीजींची अनेक रूपे आठवत राहतात. मला अनुग्रह झाला तेव्हा ते भागेश्वर निवासात राहत होते. 2 मे 1977चा सोमवार सकाळी बरोबर 7:40 मी त्यांच्याकडे गेलो. त्यांनीच दार उघडले. ध्यानाच्या खोलीत गेलो. आत गेल्यावर त्यांनी खोलीची दारे लावून घेतली. दोन पाट समोरासमोर मांडलेले होते. त्यावेळी स्वामीजींनी धोतर व उपरणे परिधान केलेले होते. स्वामीजींनी मला त्यांच्यासमोर बसवून घेतले. ते प्रत्येक शब्द तोलून मापून बोलत होते. दृष्टी अंतर्मुख होती. ते माझ्या अंतरंगात खोल पाहत होते. त्याचवेळी ते जवळपास त्यांच्या आत स्वसुखातच होते. अगदी अंतर्यामी सांभाळलेली गुह्य गोष्ट ते उघड करून दाखवत होते. अत्यंत शांत व संयमी स्वर, अगदी हळूवार पण स्पष्ट शब्दोच्चार. गंभीर वातावरणात तो घुमलेला सोहमचा अंतर्श्वास. वाटले की हिमालयातील कोणी योगीच येथे अवतरलेला आहे. अनुग्रहाच्या वेळी ते जे आत हृदयाच्या गाभाऱ्यात जाऊन बसले ते कायमचेच. त्यांची पवित्र संगत, त्यांचा निखळ शुद्ध बोध आणि अखंड बरसणारी कृपा हे आपल्या सर्वांचे मोठे भांडवल आहे. त्याच्या जोरावरच आपली जीवनाची वाटचाल घडो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.